नांदेड येथील विष्णु नगर भागातील नामांकित पवार कोचिंग क्लासेस गेले 6 ते 7 वर्षापासून 100% रिझल्ट देणारं एकमेव कोचिंग क्लास आहे. येथे नामांकित व अनुभवी शिक्षक व शिक्षिका आहेत. या ठिकाणी पहिली ते दहावीपर्यंत संपूर्ण विषय, स्पर्धा परीक्षा करता semi Marathi, CBSE English medium, foundation सर्व प्रकारचे या ठिकाणी शिकवणे असल्यामुळं या ठिकाणी सर्व अनुभवी शिक्षक वृंद, सर्व वर्गासाठी स्वतंत्र खोली, छापील नोटीसची सुविधा उपलब्ध आहे. दर आठवड्याला परीक्षा, दररोज वर्कशीट देण्यात येईल. वैयक्तिक लक्ष व मार्गदर्शन, परीक्षेच्या दरम्यान विशेष अभ्यास सत्र, विद्यार्थ्यांचं उज्ज्वल भविष्य हेच आमचं ध्येय. अतिशय चांगल्या प्रकारे वैयक्तिक विद्यार्थ्यांकडे लक्ष देऊन त्यांच्याकडं भाषण कौशल्य, स्पर्धा परीक्षा व दर रविवारी परीक्षा घेतली जाते. मुलांची संख्या 100 ते 200 आहे. मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी कमी फीस घेऊन त्यांना शिक्षण देतो. ज्यांचे बेसिकसुद्धा कमी असेल त्यांना आम्ही 100% निकाल पवार कोचिंग क्लासेस देतात. तसेच वेगवेगळे उपक्रम राबवण्यात येतात. प्रत्येक महापुरुषाची जयंती साजरी करण्यात येते. विद्यार्थ्यांना कमी फीज व दर्जेदार शिक्षण देऊन आम्ही त्यांना एक प्रकारची गुरुदक्षिणा म्हणून देतोय. आमच्या विद्यार्थ्यांना भेट असते. या ठिकाणी पहिली ते दहावीपर्यंत विद्यार्थ्यांची संख्या भरपूर आहे. त्यांच्यासाठी वैयक्तिक लक्षसुद्धा पवार कोचिंग क्लासेस देतात व त्यांच्याकडून 100% रिझल्ट घेतं हे पवार कोचिंग क्लासेसचं वेगळेपण आहे. याही वर्षी आम्ही 100% रिझल्ट देऊ असं पवार कोचिंग क्लासेसचे संस्थापक संग्राम पवार सर व अनिल पवार सर तसेच मॅडम यांनी माहिती दिली आहे.
येथील विष्णुनगर या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी पवार कोचिंग क्लासेसचे संस्थापक पवार सर आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊयात की या ठिकाणी त्यांची शिकवणी वगैरे कसे आहे आणि किती ते कितीपर्यंत वर्ग आहे, आपण जाणून घेऊयात सरांकडून. सर, आपल्या क्लासेसला वगैरे किती वर्ष झालं सुरुवात करून?
आम्ही 2018ला या ठिकाणी या क्लासची स्थापना केलो. आज 2024 आहे. 6 ते 7 वर्ष या क्लासला झालेले आहेत. या विष्णुनगर हा बॅकग्राऊंड जे बॅकवर्ड एरिया असल्यासारखा हा एरिया आहे. या ठिकाणी अतिशय गोरगरिबाचे म्हणजे लेकरं किंवा विद्यार्थी आपल्याजवळ येतात. ग्रामीण भागातून अनेक पालक या ठिकाणी येऊन राहण्यासाठी स्थायिक असतात. त्यांचेसुद्धा पाल्य आपल्याकडे आहेत आणि गोरगरिबातले लेकरं आपण शिकवण्यासाठी हा उद्देश आपला आहे हा क्लास स्थापन करण्याचा, की गोरगरिबाचे लेकरं, आपण ज्या परिस्थितीतून आलो त्या परिस्थितीतले ज्या विद्यार्थी येतात त्यांचं सर्व विषयांची या ठिकाणी शिकवणी आम्ही घेतो. पहिली ते दहावीपर्यंत आमच्या क्लासमध्ये सर्व विद्यार्थी या ठिकाणी शिकत असतात. आमच्याकडे मराठी व सेमी तसेच इंग्लिश मीडियम या तीनही याची शिकवणी आमच्याकडे असतात. वेगवेगळ्या विषयाला या ठिकाणी सर्व विषय अनुभवी आहेत. 10-15 वर्षाचे शिक्षक अनुभवी आहेत. आम्ही 2018पासून या ठिकाणी चांगला रिझल्ट देण्याचा प्रयत्न करत आहोत.
गेल्या वर्षी आमचा 100% रिझल्ट आहे. याही वर्षी आम्ही 100% रिझल्ट देण्याचा प्रयत्न करू. दरवर्षी पहिली बॅच आमची 100% रिझल्ट आहे, दुसरी आहे, तिसरी आहे, चौथी बॅचसुद्धा आम्ही दरवर्षी 100% रिझल्ट देण्याचा प्रयत्न करत आहोत.
किती बॅचेसमध्ये चालवता सर?
कडे कमी होते आणि तो कंटिन्यू अविरतपणे आज आम्हाला या क्लासेसला कंटिन्यूपणे 6 ते 7 वर्ष होतात 2018पासून आणि व्यवस्थितपणे आणि गोरगरिबाची सेवा करणे हाच आमचा उद्देश आहे.
किती वर्ष, म्हणजे किती किती ते किती विषय, LKG पासून ते पुढे किती पर्यंत आहे?
नाही, आम्ही सर पहिली ते दहावीपर्यंत क्लासेस घेतो. पहिली ते दहावी, semi medium, CBSE medium, NCERT सर्वच, मराठी माध्यम, इंग्लिश माध्यम सर्वच घेतात.
विद्यार्थी कोण, रिझल्ट कसा किती आहे? दहावीचा रिझल्ट गेल्या वर्षी किती लागेल?
तर 100% निकाल आहे सर आमचा. आणि आमच्याकडचे 5 विद्यार्थी हे 90च्या वरी आहेत, 93%, 92%, 95% या प्रमाणामध्ये. आणि सगळे विद्यार्थी 100% पास करण्याची हमी घेता आणि त्यांची तशी तयारी करून घेता. कंटिन्यूपणे आम्ही डिसेंबरपासूनच सराव पेपर त्या मुलांना चालू करता आम्ही. तर कंटिन्यूपणे आपल्याकडे 20-20 सराव पेपर होतात. त्याच्यासाठी अत्यंत कमी मार्काचा सुद्धा विद्यार्थी, ज्याची अभ्यासाची क्षमता अगदी कमी आहे, तो विद्यार्थी सहज पास होऊन जातो, अशी तयारी आम्ही करून घेतो.
या ठिकाणी आपल्याकडे नववी ते दहावी या वर्गामध्ये मुली किती आहेत?
तर नववी ते दहावीमध्ये टोटल आपल्याकडे 60 मुली आहेत कंटिन्यूपणे. आणि मुलीसाठी स्पेशल आमच्याकडे सुविधा असते, त्यांची सेक्युरिटी, त्याच्यानंतर मुलीसाठी स्वच्छता जे स्वच्छतागृह आहे ते स्पेशल आहे आणि मॅडम आहेत मुलीसाठी विशेष काळजी घेण्यासाठी. आणि सर्व शिक्षक वृंद हे आमच्याकडे वयोवृद्ध आहेत आणि अनुभवी आहेत त्यातल्या त्यात. आणि सगळे शिक्षकांचा 30-30 वर्षाचा, 40-40 वर्षाचा अनुभव असलेले शिक्षक आहेत. काही शिक्षक असे 15-15 वर्षाचा, 10-10 वर्षाचा अनुभव असलेले आहेत.
सर, आपल्या क्लासची नववी ते नववी प्लस दहावी यांची आपल्या क्लासची फीस किती आहे?
तर आपण अगदी कमी प्रमाणामध्ये फीस घेता, 10 ते 15 हजारामध्ये आपण फीस ठेवता, गोरगरिबाला परवडेल अशी. कारण प्रत्येक विद्यार्थी हा मुळातच त्यासाठी त्या पद्धतीने आम्ही त्यांचा आमचा मूळ उद्देश एवढाच असते की गोरगरिबाचे मुलं शिकले पाहिजेत आणि त्यातून आपलं नाव झालं पाहिजे आणि समाजसेवा झाली. हा आधारस्तंभ आहे. उगा आपल्याकडे म्हणलं जाते youth power is nation power, त्या म्हणल्याप्रमाणे आपण इथे विद्यार्थी घडवत आहोत आणि हे विद्यार्थी निश्चितच आपलं आमचं नाव करतील अशी त्या आमच्याकडून अपेक्षा असते. आम्ही पैशाची अपेक्षा करत नाही, मुलांची सेवा हीच आमची खरी ईश्वर सेवा आहे अशी.
सीमा डोईफोडे. मी येथे 3 वर्षापासून शिकवत आहे मुलांना. पहिली ते चौथी, 3 ते 4-5पर्यंत क्लास घेते. 3 वर्ष पूर्ण झाले मला आता. छोट्या लेकरांना पूर्ण शिकवते, मराठी, हिंदी, सॉरी.
सर्व विषय शिकवले जातात का?
सर मॅडम मला सर्व विषय शिकवतात. माझ्या ट्युशनचा टाईम आहे 3 ते 5:30.
हो.
सेमीला
नाही, दोन्ही पण.
कोणत्या सेमी आहे का मराठी आहे?
इथं दोन्ही पण शिकवतात, पण मी मराठीमध्ये आहे.
मराठीमध्ये आहे.
सर, संपूर्ण क्लासेस लावलेले आहेत का?
सर्व विषय तुम्हाला इथे शिकवले जातात का?
हो, सगळ्या विषयांचे आहे. हो, सगळे विषय शिकवले जातात.
इथे तुमच्यासाठी सुरक्षितता आहे का?
हो सर.
आहे ना?
हो, टीचर्स सर.
तुम्हाला कशा पद्धतीची सुरक्षितता पाहिजे?
नाही सर, आम्हाला जे पाहिजे ते सर्वच भेटते इथं आणि सगळी सुविधा पण आहे.
सर्व शिक्षक तुम्हाला प्रेमाने वागवतात का?
हो सर, घरच्यांप्रमाणेच आहे इथं सगळं.
तुम्ही ज्यावेळेस या ठिकाणी आला होता त्याबद्दल तुम्हाला
नवीन नवीन काही तेवढं समजत पण नव्हतं सर. इथं आल्यावर सर्वांशी भेटल्यानंतर मग सगळं सॉल्व्ह झालं.
यावर्षी किती टक्केवारी घ्यायची अपेक्षा आहे?
यावर्षी 90% पडतील अशी अपेक्षा आहे.
मी दहावीमध्ये शिकते.
सेमीला आहे का मराठीला आहे?
सेमी.
सेमीला आहे. सेमीचे सरांनी चांगल्या पद्धतीने गणित, विज्ञान, इंग्लिश या विषयाची शिकवणी चांगली आहे का?
सर, इथे सर्व सुविधा आहेत आणि छान पण शिकवतात. सर पण चांगले आहेत आणि मॅडम पण.